आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत अनेक रहस्यमय मंदिर आहेत शिवलिंग तर बांधवांना आज आपण अशा शिवलिंगाचं रहस्य जाणणार आहोत की या शिवलिंगावरती बारा वर्षातून एकदा वीज कोसळते आणि या शिवलिंगाचे तुकडे होतात आणि परत तुकडे होऊन हे शिवलिंग जोडलं जात तर बांधवांनो असं हे रहस्यमय मंदिर भगवान शिवशंकराचं हिमाचल प्रदेशमध्ये पार्वती आणि व्यास नदीच्या संगमावरती कुल्लू गाठी आणि काश्वरी नावाचं गाव आहे बांधवने या ठिकाणी मंदिर आहे चारशे मीटर उंचीवरती हा डोंगर आहे बघा एवढा उंच आणि ह्या डोंगरावरती शिव शिवमंदिर आहे तर या शिवलिंगावरती बारा वर्षातून एकदा वीज पडते बघा मंदिराच्या वरून बरोबर खाली आणि या शिवलिंगाचे तुकडे होतात त्या भव्य मंदिराच्या समोर एक खांब आहे या खांबावर सुद्धा वीज पडते आणि तिथून वीज सरळ मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये जाते आणि शिवलिंगाचे तुकडे करते काय आहे याच रहस्य तर बांधवांनो या शिवलिंगालाच बिजली शिव मंदिर म्हणतात तर या शिवलिंगावरती वीज का पडते आणि या ठिकाणी भगवान शिवशंकर कसे प्रकट झाले एक सुंदर अशी रहस्यमय कथा आहे ती आज आपण ऐकणार आहोत बांधवांना हा पवित्र श्रावण महिना आहे देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर आज आपल्याला त्या ठिकाणी मिळेल बघा या व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला मिळेल त्यासाठी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा आणि आज आजही त्या ठिकाणी वीज पडते बारा वर्षानंतर ज्या गावातून व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा ओम नमस्यक वायक अशी एक नक्की कमेंट द्या मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल थिएटर चॅनल तर बांधवडो या हिमाचल प्रदेशच्या कुल्लूची घाटी आहे त्या उंच अशा डोंगरावरती भगवंत आले कसे आदिनाथ ते आपण प्रथम पाहूया तर बांधवांनी एकदा भगवान शिवशंकर आणि स्वर्गाचा राजा इंद्र यांच्यामध्ये एकदा वादविवाद झाला भगवान शिवशंकर हे त्या अखंड सृष्टीचे मालक सगळ्या देवांना निर्माण करणारे त्यांना राग आला भयंकर राग आल्यानंतर भगवान शिवशंकरांनी तिसरा डोळा उघडला आणि या तिसऱ्या डोळ्यातून निघणारी जी ताकद आहे तो इंद्र इंद्रदेवाच्या पाठी लागला अग्नी इंद्रदेव जीव वाचवण्यासाठी सायरा पळत होते इंद्रदेव अखंड या सृष्टीमध्ये पळत होते कारण बांधवांनो भगवान शिवशंकराच्या तिसऱ्या नेत्रातून सुटलेला जो आग्नीचा गोळा आहे त्याच्या समोर कुणी आलं तर तो भस्म होऊन जाणार हे निश्चित ठरलेलं होतं इंद्र देवाला कुणीही वाचू शकत नव्हतं त्यावेळेला सगळ्या देवानी सांगितलं की हे इंद्र देवा भगवान शिवशंकराला तू शरण जा आणि ज्या वेळेला तू शरण जाशील त्यावेळी तुला भगवान शिवशंकर माप भगवान शिवशंकरला इंद्रदेव शरण गेला गुडगे टेकले देवाला शरण गेल्यानंतर देव माफ करतोय निश्चित सगळ्या देवांनी सांगितलं महादेवांना महादेवा तुम्ही इंद्र हा स्वर्गाचा राजा आहे इंद्र जर गेला तर स्वर्गाची अवस्था बेकार होईल देवा तुम्ही माफ कराया इंद्राला त्यावेळेला बांधवांनो भगवान शिवशंकरांनी इंद्रदेवाला माप केलं परंतु त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी सांगितलं की माझ्या तिसऱ्या नेत्रातून निघणारी जी ताकद आहे आता मी परत माघारी घेऊ शकत नाही मला कुठंतरी हिला सोडावी लागल कारण बांधवांनो धनुष्यातून सुटलेला जो बाण हे परत माघारी घेता येत नाही जसं की ब्रह्म देवांनी सोडलेलं ब्रह्मास्त्र परत माघारी घेता येत नाही देवादिवसनु देवांनी सोडलेलं सुदर्शन चक्र ते सुद्धा सोडलं तर काहीतरी करावंच लागतं म्हणजे जीव घेतच ते आणि त्यावेळेला बांधवांनो महादेवांनी सोडलेली जी ताकद होती तिसऱ्या नेत्रातून सोडलेली ही आग्नी ती महादेवांनी समुद्रामध्ये नेऊन सोडली आग्नी ती समुद्रात गेली बघा आणि बांधवांनो समुद्रामध्ये एक मच्छी होती मच्छीकन्या होती जलपरी म्हणा या मच्छीकन्येनं ही आग्नी गिरली ताकद आणि ती गर्भवती राहिली आणि बांधवांनो गर्भवती राहून सुंदर असा एक पुत्र त्या ठिकाणी जन्माला आला आणि त्याचं नाव जालिंदर आपण ऐकलं असल बांधवांनो जालिंदर हा राक्षस कुळात जन्माला आला म्हणजे राक्षसी वृत्ती होती त्या ठिकाणी ताकद भयंकर असा हा जालिंदर पुढे तपचारा करू लागला कारण बांधवांनो जालिंदर हा भगवान शिवशंकरात अंशच आहे त्या जालिंदरकडे सुद्धा भयंकर अशी ताकद होती भगवान शिवशंकराचा अंश तो सुद्धा त्रिशूल धारण करत होता परंतु तो डाव्या हातात त्रिशूल धारण करायचा भगवान शिवशंकर उजव्या हातात भगवान शिवशंकर तर त्रिनेत्रधारी आहेत त्यांची इतकी ताकद नव्हती परंतु ताकद ही निश्चित होती भरपूर ताकद होती आता हे सगळं देवादेव इंद्रदेवांना माहीत होतं की हा महादेवांचा अंश आहे आणि हा जालिंदर घोर अशी तपचार्या त्या ठिकाणी करत होता अनेक शक्ती निर्माण करत होता आता इंद्रदेवाला काळजी वाटू लागली की हा जालिंदर जर मोठा झाला तर माझं इंद्राचं पद घेईल म्हणून इंद्रदेवाने या जालिंदरला बऱ्याच वेळा मारण्याचा प्रयत्न केला परंतु या प्रयत्नामध्ये इंद्राच्या हातून या जालिंदरच्या आईचा मृत्यू त्या ठिकाणी झाला त्यामुळं या जालिंदरला फार राग होता इंद्रदेवाचा तर बांधवांनो हा जो राक्षस होता हा महाभयंकर होता तिथल्या तो प्रजेला त्रास द्यायला लागला आजूबाजूला त्रास द्यायला लागल्यानंतर साधू ऋषी मुनी यांनी भगवान शिवशंकराच्याकडे प्रार्थना केली की आज जालिंदरचा काहीतरी बंदोबस्त करा तर बांधवांनो जालिंदरला मारणं फार अवघड होतं कुठलीही देवीदेवता दुसरं कुणीही जालिंदरला मारू शकत नाही फक्त एकच शक्ती देवादेव महादेव मारू शकत होते म्हणून महादेव स्वतः त्या ठिकाणी आले त्या हिमाचल जो प्रदेश आहे त्या ठिकाणी आले आणि घडघोर असं युद्ध महादेवांचं जालिंदर मध्ये चालू झालं अनेक एक आस्त्र एकमेकावर फेकत होती कारण जालिंदर सुद्धा भगवान शिवशंकराचा अंश होता त्यामुळे त्याच्याकडे बी ताकद भरपूर होती परंतु शेवटी बांधवांनो देवादेव महादेव आहेत महादेवांनी विजेला आमंत्रण दिलं म्हणजे विजे आवाहन केलं आणि जोरात आकाशातून वीज कडडली आणि या जालिंदरच्या मस्तकावर पडली आणि त्यावेळेला महादेवांनी आपला त्रिशूल या जालिंदरच्या डोक्यात रोला बांधवांना आज जे भव्य असं सुंदर मंदिर आहे उंच टेक उंच पर्वतावरती त्या घाटीच्या जा। त्या ठिकाणी जालिंदर पडला खाली त्रिशूल आपला त्या ठिकाणी रोलाच्या डोक्यावरती आणि त्या ठिकाणी महादेव स्वतः राहिले बघा म्हणजे शिवलिंग तयार झालं या जालिंदरच्या डोक्यावरती तर बांधवांनो जालिंदरचा पूर्ण मृत्यू झालेला नाही म्हणून बांधवांना आजही बारा वर्षानं परत वीज जोरात कडारते आकाशात आणि त्या महादेवाच्या मंदिरावरती वीज पडते नंतर खाली गाभाऱ्यात शिवलिंगावरती वीज खाली येते आणि त्या शिवलिंगाचं तुकडे होतात प्रत्येक बारा वर्षाने नंतर बांधवण्णव त्या ठिकाणचे जे पुजारी आहेत त्या गावात जातात आणि त्या गावामधून मख्खन मागून आणतात ते मख्खन परत ते शिवलिंग जे तुकडे गोळा करून जसं तसं जोडतात आणि जोडल्यानंतर परत शिवलिंग ते मजबूत होतं आपोआप बघा एवढं चमत्कार आहे त्या ठिकाणी त्या मंदिराच्या पुढं उंच असं एक खांब आहे आणि त्या खांबावरती वीज पडते बघा कधी खांबावरती पडते तर कधी मंदिराच्या शिखरावरती पडते आणि बांधवांना त्या ठिकाणी जलिंदर आजही जिवंत आहे असं लोक तिथले मानतात कारण तो पूर्ण मेलेला नाही कारण जसा भूकंप होतो तसं काही वर्षानं त्या ठिकाणची भूमी हल्ली जाते म्हणजे जलिंदर हलतोय तो आजही मानतात लोकांचं मत आहे त्या ठिकाणच्या तर बांधवांना या जालिंदरला मारण्यासाठी आजही प्रत्येक बारा बारा वर्षाने ही, ही वीज आकाशातून मंदिरावरती पडते अनेक वैज्ञानिक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी अभ्यास केला त्या जागेचा की ही वीज या ठिकाणी का पडते तर बांधवांनो कोणाला याचं रहस्य समजत नाही अशी कहाणी या ठिकाणची या शिवलिंगाची तर बांधवांनो असे हे देवादेव महादेवांची ताकद आहे बघा या सगळ्या घटना या खऱ्या या शिवलिंगला पाहण्यासाठी महाराष्ट्रातून देशातून अनेक शिवभक्त त्या ठिकाणी जातात आणि त्या शिवलिंगाचं दर्शन घेतात महादेवांच्या जलाभिषेक करतात तर सुंदर अशी माहिती आपल्याला ही शिवलिंगाची आवडली असेल ना तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा बेलघंटीचं बटन दाबा म्हणजे असे रहस्यमय व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि बांधवांनो या महादेवाच्या मंदिराला बिजली महादेव मंदिर म्हणतात बाबा प्रख्यात आहे आणि आम्हाला शेवटी ओम नम शिवाय अशी एक कमेंट नक्की द्यावा का कारण श्रावण महिना आहे ओम नम शिवाय जरी म्हटलं ना तर फार मोठं पुण्य प्राप्त होतं जय हिंद जय भारत